Christmas tree लावून घेते. <gasps> Sienna, you made that?
Yeah.
That's amazing. Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सकाळी ना खूप घाई गडबड ह्याच्यासाठी झाली, कारण की दोन्ही ज्या आपल्या कार आहेत तर त्यातली एक कार टाकली होती सर्व्हिसिंगला. गेले 4 दिवस वगैरे अशी तिकडेच होती सर्व्हिसिंगच्या तिथे आणि मग मध्ये सॅटर्डे संडे पण सुट्ट्या वगैरे पण आल्या होत्या, तर त्यामुळे मग 4-5 दिवस कार तिकडेच होती. आणि कालच ॲक्च्युली कार घ्यायला त्यांनी बोलवलं होतं, पण काल चेतनचा खूपच बिझी डे होता आणि मी एकटी जाऊन घेऊन येऊ शकत नाही, कारण की मला कोणीतरी घेऊन जायला पाहिजे तिथे आणि मग त्याच्यानंतर आम्ही दुसरी कार घरी घेऊन येऊ शकतो. म्हणजे आमच्या दोघांकडे free टाईम पाहिजे आणि एक गाडी ॲटलिस्ट पाहिजे. तर तो वेळच जमला नाही काल दिवसभरामध्ये. मग म्हणलं की आज सकाळी पहिल्यांदा मुलांना शाळेला सोडल्या सोडल्या पटकन जाऊया. चेतननी मला तिथे ड्रॉप केलं मेकॅनिकच्या तिथे आणि मी गाडी पिकअप केली. चेतन तिथून डायरेक्ट गेले ऑफिसला आणि मी गाडी घेऊन आले घरी. सो त्यामुळे सकाळी जराशी घाई गडबड झाली आणि बराचसा वेळ माझा त्याच्यात गेलाच असं म्हणू शकतो. आणि परत आज जिम चुकलं या सगळ्याच्या नादामध्ये. कालच कुठे जिम चालू केलं होतं, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर पण केलं. वेकेशनला जाऊन आल्यापासून आता जस्ट जिम स्टार्ट केलंय, पण आज परत सुट्टी झाली. असं काही ना काही गोष्टी होतात आणि सुट्टी होतीये, पण येस, थोडी कंटिन्युटी अजून वाढवावी लागेल मला जिमची. Definitely I am trying so hard. पण कधी कधी असं होतं ना की काही काही गोष्टी खूप जास्त प्रायोरिटीवरती असतात, तर मग त्याच कराव्या लागतात तुम्हाला आणि जिम थोडंसं <laughs> मागे पडतं. आणि कार म्हणजे कसं आहे की तुम्ही डेली ती यूज करता आणि त्याच्यामध्ये तुम्ही रोज बसून इकडे तिकडे जाता, सो कार एकदम व्यवस्थितच पाहिजे. सेफ्टी फर्स्ट, सो त्यालाच प्रायोरिटी द्यायला पाहिजे. कधी पण सर्व्हिसिंग जर का ड्यू असेल तर त्या त्या वेळेस कारचं सर्व्हिसिंग करूनच घ्यायला पाहिजे, सगळ्यांच्याच सेफ्टीसाठी. सो ते काम झालं महत्त्वाचं. आणि तसं सारखं सर्व्हिसिंगला द्यायला लागत नाही गाडी, पण त्याचं सर्टन रनिंग झालं की ते ऑटोमॅटिक नोटिफिकेशन येतं की सर्व्हिसिंग ड्यू आहे आणि मग त्यानंतर तुम्ही घेऊन जाऊ शकता. एक गाडी इलेक्ट्रिक आहे, दुसरी जी गाडी आहे ती तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे नॉर्मल कार आहे ती, तर त्याचं सर्व्हिसिंग वगैरे सगळं करावं लागतं. इलेक्ट्रिक गाडीचं काही फार सर्व्हिसिंग करावं लागतच नाही, त्याला तर काहीच करावं लागत नाही, ऑटोमॅटिक अपडेट येतात. मी तुमच्याबरोबर मध्ये मध्ये त्या गाडीच्या काही काही अशा फन गोष्टी शेअर करतच असते व्हिडिओजमध्ये वगैरे, खूप छान वाटतं. अगदी जसं मोबाईलमध्ये आपल्या नवीन नवीन अपडेट येतो तसं सेम अगदी गाडीमध्ये पण नवीन नवीन अपडेट येत राहतात, तर छान वाटतं काहीतरी वेगळं. आणि मी आणि चेतन दोघं पण टेक्निकल साईडला आमचं जरा जास्त लायकिंग आहे, सो आम्हाला या सगळ्या गोष्टी खूप आवडतात.
बट एनिवेज, त्यामुळे सकाळी जरा vlog स्टार्ट करायला लेटच झालेला आहे मला. बाकी जी काल मी बॅग म्हणून ते फॅनी पॅक म्हणजे ते पाऊच उचलून आणलं होतं <laughs> शॉपिंग करताना, तर खूप जणांचं असं मत होतं की तू ते रिटर्न कर आणि खूप जण अशा सुद्धा कमेंट होत्या की तू राहू दे, आता आणलंच आहेस तर. पण मी अजून कन्फ्यूज आहे, बघूया. I think me most probably रिटर्नच करेन, कारण की माझ्याकडे तसेवाले पाउचेस भरपूर आहेत ॲक्च्युली आणि मला हवी होती बॅग, तर उगीचच बॅग हवी तर बॅगच घ्यायला पाहिजे, राईट? <laughs> आता आणलंय तर राहू दे असं नाही चालणार. सो येस, मी बहुतेक तरी ते रिटर्नच करून येईन. आज उद्यामध्ये जाईन तिकडे, जरा लांब आहे ते ॲक्च्युली, आता तिथे वेळ काढून जावं लागेल. बरेच दिवसांपासून मी ठरवतेय की जे माझं व्हॅनिटी आहे, व्हॅनिटीचा एरिया, तर तो मला थोडासा क्लीन करायचा आहे. मी व्हॅनिटी नवीन घेतली त्यावेळेस तर तुमच्या सगळ्यांबरोबर मी शेअर केलंच होतं, पण व्हॅनिटी कशी ऑर्गनाईज केलेली आहे त्या गोष्टी शेअर केल्या नव्हत्या. तर बघूया आत्ता. पहिले तर मला व्हॅनिटीच्या इथला जो पसारा आहे तो आवरायचा आहे. ट्रिपला पण गेलो होतो, तर त्यामुळं मग काही सामान जे आहे ते ह्याच्यातच पडलं, अजून बाहेर काढलंच नाही आहे, कारण की मी रोज डेलीमध्ये माझं काही मेकअप वगैरे करणं होत नाही, तर त्यामुळे हे सामान ट्रिपवरून आल्यापासून तर लागलंच नाही आहे. सगळं सामान जसंच्या तसंच आहे. सो म्हणलं की सगळं परत ऑर्गनाईज करून ठेवते आणि हे जे पाऊच आहे ते परत त्याच कप्प्यामध्ये ठेवून देते, बॅग्स वगैरे आम्ही जिथे ठेवतो, म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा ट्रिपला जाणार तेव्हा तिथे लगेच सापडतं ते, नाही तर परत शोधत बसावं लागतं. बाकी मला हे ब्रशेस वगैरे आता एकदा वॉश करायचे आहेत सगळे, वेळच मिळाला नाही आहे. बघूया आता ज्या वेळेस वेळ मिळेल तर त्यावेळेस सगळं क्लीन करून ठेवेन. वेगळे वेगळे माझ्याकडे ब्रशचे सेट आहेत. एक आहे तो फेस च्यासाठी लागणारे जे ब्रशेस असतात ते आहे, एक आहे तो आय मेकअपसाठी लागणारे जे ब्रशेस असतात तो आहे. हे लॅश कर्लर आहे, तर मला लॅश कर्लर खूप आवडतं. मोस्टली ज्यांचे ना मोठे आयलॅशेस असतात त्यांच्यासाठी खूप जास्त उपयोगी आहे, कारण की त्यांनी आयलॅशेसना एकदम छान शेप येतो. त्यानंतर हे आहेत काही काही लिप पेन्सिल्स आणि हे आहे काजळ. मी जेव्हा कॉलेजला होते, म्हणजे इंजिनिअरिंगच्या वेळेस, तर त्यावेळेस मला रोज काजळ लावायची सवय होती. Every day I used to put kajal before I go to the college. आणि त्याच्याने काय व्हायचं की डोळ्याच्या खाली पूर्ण असं काळं काळं व्हायचं, कारण की तेव्हा ना मी मेकअप रिमूव्हर वगैरे एवढं सिरियसली म्हणजे असायचे आमच्याकडे, पण I think मी ना बेबी मसाज ऑइल असतं ना तेच यूज करायचे आणि साधा सिम्पल आपला कॉटन, तर त्याच्याने क्लीन करायचे. पण कधी कधी राहायचंच ते काजळ. तर माझी आई सारखी मला म्हणायची कशाला एवढं काजळ लावते रोज. <laughs> पण त्यावेळेस ती फॅशन होती I think, लावायचे काजळ वगैरे. आणि माझ्या इव्हन सगळ्या मैत्रिणी वगैरे सुद्धा भरपूर काजळ लावायच्या, पण आता मी बिलकुल काजळ लावत नाही. <laughs> आता फॅशन ट्रेंड पण चेंज झालेले आहेत आणि असं म्हणू शकतो की माझे लायकिंग्स पण डिफरंट आहेत. सो मी जर का एकदम आपला ट्रेडिशनल मेकअप केला साडीवरचा वगैरे तर फक्त काजळ लावते, नाहीतर मग काजळ लावणं खूप अवॉइड करते मी. <laughs> कसं असतं ना, आपल्या सगळ्या गोष्टी अशा हळूहळू चेंज होत जातात लाईफमध्ये. बाकी सध्या माझं हे ना फेवरेट लिप ऑइल आहे, लिप रिट्रीट असं लिहिलं आहे याच्यावरती, ऑइलच आहे बेसिकली. आणि हे वॉन्डर ब्युटीचं आहे, ओएसिस ग्लो नावाची शेड आहे ही. बेसिकली काहीच नाही, एकदम हेच आहे, म्हणजे काय क्लिअरच आहे असं म्हणू शकतो, पण खूप मस्त आहे, लॉंग लास्टिंग आहे आणि सेफोरामध्ये इझिली अवेलेबल आहे. तर कोणी americaतनं बघत असेल किंवा फॉर that matter इंडियामध्ये सुद्धा हे वॉन्डर ब्युटीचं जे लिप ऑइल आहे, it's the best lip oil. बडबड करता करता ऑलरेडी सगळं मोकळं करून घेतलेलं आहे मी हे पाऊच. आता ज्वेलरी, तर इथेच आहे ज्वेलरीचं, पटापट ठेवून घेते मी आता सगळी ज्वेलरी. आणि तुम्हाला जर का माझ्या व्हॅनिटीची टूर हवी असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तसा मी स्पेशल video बनवेन तुमच्या सगळ्यांसाठी. इथे सगळे माझे परफ्युम्स वगैरे आहेत या बाजूला, तर ते पण मी सगळे पुसून घेणार आहे. हे डस्टर आहे, असं डस्ट सगळी हे करण्याचं, तर ह्यांनी असं सगळं पुसून घ्यायचं. आणि मग त्याच्यानंतर मी लायझॉलचे हे वाईप्स आहेत त्यांनी पण सगळे कप्पे वगैरे सगळं पुसून घेईन.
जस्ट आत्ता कचऱ्याचा डब्बा आतमध्ये घेऊन आले, कारण की कचऱ्याचा दिवस होता, तर मग बाहेर ठेवतो सकाळी सकाळी किंवा काल रात्रीच ठेवतो. म्हणजे आज सकाळी किती वाजता ट्रक येईल कचऱ्याचा, तर म्हणजे त्याचं काही टायमिंग फिक्स नसतं. कधी कधी दुपारी येतो, कधी कधी सकाळी पण येतो. सो ॲक्च्युली आत्ता माझं लक्ष गेलं की इथे हे असं welcome sign मी लावलं होतं, पण बहुतेक ते चुकून माळ्याकडनं वगैरे पडलं वाटतं दरवाजा लावताना. तर हे welcome sign खाली पडलं होतं, तर ते लावून टाकलं. आणि एवढं छान छान डेकोरेशन केलं ना आमच्या कम्युनिटीमध्ये सगळ्यांनी. खूप ठिकाणी खूप सारं डेकोरेशन आहे. आम्ही एकदम मिनिमल <laughs> डेकोरेशन केलं आहे, कारण की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सेलिब्रेट करत नाही, पण इथल्या लोकांसाठी म्हणजे खूप जास्त मोठा सण आहे, तर त्यांनी तर खूप जास्त डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर सध्या ना इथे 2-4 एरिया असे आहेत जिथे खूप एक्स्ट्रीम लेवलला डेकोरेशन केलेलं असतं आणि मुलांना घेऊन आम्ही ते बघायला पण जातो क्रिसमसच्या दरम्यान. अजून ह्या वर्षी आम्ही गेलो नाही आहे, पण जर गेलो तर तुमच्याबरोबर पण व्हिडिओमध्ये मी शेअर करेनच. पण आपली जस्ट एक नॉर्मल आम्ही ही नॉर्मल अशी लायटिंगची माळ लावलेली आहे आणि पुढे एक छोटासा सांता क्लॉज लावलेला आहे आणि घरामध्ये क्रिसमस ट्री. आम्ही एवढंच केलं आहे, पण इथले लोक म्हणजे एवढे एफर्ट्स घेतात आणि एवढं डेकोरेशन करतात. चला हेच काम करायचं होतं, हँडवॉश करून घेते. कचऱ्याचा डब्बा हात लावलाय. स्वयंपाकात आता काय करायचं प्रश्नच, रोजचा प्रश्न आहे, आज काय बनवायचं, आज काय बनवायचं. ॲक्च्युली मला बरेच दिवसांपासून ना दही शेवपुरी बनवायची आहे, पण आता बघू, सगळे इन्ग्रेडियंट्स तर आहेत घरी, ज्या ज्या गोष्टी लागणार त्या, पण आता चेतन आणि सुश्रुतला पण जर खायचं असेल तरच बनवेन. एकटीसाठी एवढं सगळं कुठे करत बसू, असंच होतं कायम. त्या दोघांना जे खायचं असतं तेच मोस्टली मी बनवते आणि मुलांचं तर काय सेपरेट जे पाहिजे त्यांना ते तर बनवतच असते.
बट एनिवेज मी आता चेतन यायला अजून थोडा वेळ आहे, त्यांना आल्यावरती विचारेन, जर ते म्हणले ओके तर मग बनवेन दही शेवपुरी. काय त्याच्यामध्ये साधंच असतं, पुदिन्याची चटणी आणि बटाट्याचं सारण आपण बनवतो ते, आणि दही बनवायचं, शेव आणि ग्रीन पुदिना चटणी, हा ते तर झालं, आणि चिंचेची चटणी, तर एवढ्याच असतात. तर विचारेन मी त्यांना, जर ते म्हणले ओके तर मग बनवेन. आणि अंधार झाला आहे, तर आता क्रिसमस ट्री लावून घेते. ते मागे कनेक्शन केलेलं आहे सगळं क्रिसमस ट्रीचं. अरे बंद कसं झालं? अच्छा, कनेक्शन निघालं होतं. काल परवाच मला हे पिलो कवर्स चेंज करायचे होते, तर मी सीझनप्रमाणे पिलो कवर्स ठेवलेत. हे आत्ता रिसेंटली म्हणजे दिवाळीच्या वेळेस मी हे पिलो कवर्स चेंज केले होते, थोडेसे असे इंडियन लुक येतो ह्या पिलो कवर्सनी. आणि आता म्हणलं की क्रिसमस आणि डिसेंबर शी रिलेटेड असेवाले पिलो कवर्स, तर माझे हे सगळे सेट रेडीच आहेत, खूप वर्षांपूर्वी मी घेतलेले आहेत. तर तसंच्या तसं मी सीझन संपला की वॉश करते आणि ठेवून देते, म्हणजे कसं नेक्स्ट सीझनला परत यूज करू शकतो आपण. मागच्या आठवड्यामध्ये एकच कार होती, त्यामुळं चेतनच मुलांना घरी घेऊन येत होते, कारण की ऑफिसमधनं येताना मला जाताच येत नव्हतं गाडी नसल्या कारणाने. पण आता आज आहे कार, तर मी विचार करत होते की मीच जाऊन घेऊन येते सियानाला. तर हे पिलो कवर, आणि ह्याच्यावरती ना वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत, म्हणजे एकावरती क्रिसमस ट्री आहे, दुसऱ्यावरती I think लिहिलेलं आहे मेरी क्रिसमस. सगळ्या पिलोज मस्त सेट करून ठेवलेले आहेत. तर हे एक डिझाईन आहे ज्याच्यावरती रेनडियर्स आहेत. हे एक डिझाईन आहे, मी तुम्हाला दाखवलंच, क्रिसमस ट्री आहे आणि मेरी क्रिसमस लिहिलेलं आहे. आणि ह्या बाजूला हे एक डिझाईन आहे, स्नोफ्लेक आहे ह्याच्यावरती, तर हे पण छान दिसतंय. आणि हे आपलं छानसं क्रिसमस ट्री. ओके, तर मी म्हणलंच होतं मी सियानाला पिक करायला येईन. आलेच, सियानाला जस्ट आता स्कूलमधनं घेतलंय आणि सियानाला काहीतरी मिळालंय प्रेझेंट. प्रेझेंट नाही, ॲक्च्युली तिनेच बनवलंय ते craft. <gasps> Sienna, you made that?
Yeah.
That's amazing. Do you want show it to everyone?
Okay. It used to be rough. This used to be rough, but now it's soft.
हे तर ही जी डॉल आहे ती सियानानी बनवली आहे. ॲक्च्युली सियाना एका बर्थडे पार्टीला गेली होती आणि तिथे हे सियानानी सगळं कलर केलंय आणि किती छान आहे ना, it's Amazing.
Yeah.
आपण एकदा मम्मा आणि डॉटर असं करू, ओके?
Okay.
इथे तुझं नाव पण लिहिलंय खाली, Sienna.
Yeah, and also I didn't think the places that were not painted would get actually soft.
इथे.
The whole thing just got soft.
She just look like you.
That's what I made her look like.
<laughs> Buckle केलं?
Yeah.
Okay, चला जायचं का घरी?
I'm just covering this up again.
Okay, ती बॅग मध्येच ठेव, म्हणजे कारण की ती सिरामिकची आहे ना.
Yeah.
तर त्या दिवशी सियाना बर्थडे पार्टीला गेली होती, तिथे ती कलर करून आली होती ते, आणि त्यानंतर ते त्यांच्याचकडे द्यायचं होतं आणि मग ते हीट मध्ये ठेवतात आणि मग त्याला म्हणजे असं ते ग्लॉसी फिनिश वगैरे येतं. सो
I didn't think mine was going to
आज ते परत मिळालं सियानाला. मस्त झालं का सियाना?
Yeah.
छान केलंस हा. मुलांना स्कूलमधनं घेऊन आले आणि त्याच्यानंतर त्यांचा स्नॅक टाईम वगैरे झाला आणि आता किचनचं म्हणजे आमचं डिनर पण झालेलं आहे आणि मी किचनचं सगळं आवरलं आणि दही शेवपुरीची आयडिया मी कॅन्सलच केली. एकदम साधं सिम्पल आपलं रोजचंच डिनर बनवलं, कारण की सगळेजण म्हणजे सगळ्यांनाच वाटत होतं तसंच जेवावं साधं. सो म्हणलं चला तेच बनवूया. सो बघू येत्या 2-3 दिवसांमध्ये किंवा आता वीकेंड वगैरे आहेच तर तेव्हा कदाचित बनवेन दही शेवपुरी. पण येस, आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.